ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पांडुरंगा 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 पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला, तुझी आठवण येते मला. आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला. काया तुला अर्पण केली, सुखी व्हावा जीव. काया तुला अर्पण केली, सुखी व्हावा जीव, सुखी व्हावा जीव. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला. भक्त तुझी विनवते तुला, भक्त तुझी विनवते तुला. शरण आली पांडुरंगा, शरण आली पांडुरंगा. दर्शन द्यावे मला, दर्शन द्यावे मला. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण आली मला. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. दर्शनाला आली मी, आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला. अंत नको पाहू, जीव झाला कासावीसा. अंत नको पाहू, जीव झाला कासावीसा. आठवण तुझी येते पांडुरंगा रात्रन दिवस. आठवण तुझी येते पांडुरंगा रात्रन दिवस, रात्रन दिवस. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. पांडुरंगा पांडुरंगा, तुझी आठवण येते मला. आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला, आली तुझ्या दर्शनाला. धन्यवाद.